ठिकाणी आपल्यासोबत बाबा आहेत, आपण बाबांना जाणून घेऊयात. बाबा, तुमचं काय योगदान आहे या मोर्चामध्ये?
मी माणिकराव बेळकर, पालम तालुका, परभणी जिल्हा. तर आता आमच्या वडोपाळी जमिनी होत्या, पण आता कोणाला एकरभर, कोणाला 20 गुंठे, कोणाला 15 गुंठे अशा जमिनी वाटून आल्या म्हणून आम्हाला गाव सोडायची बारी आली. सगळे आमच्यातले लेकरं बाळ येतो पुण्याला, कोणी मुंबईला, कोणी औरंगाबादला, कोणी जाऊन पोट भरावं लागाले आणि इथं बिकट परिस्थितीमध्ये पोट भरावं लागाले. म्हणून आम्हाला आरक्षण पाहिजेच. जर आरक्षण सरकारनं नाही दिलं तर आम्ही आमच्या गावातले जे लोक आहेत, जे गरीब परिस्थिती आहेत, ते येऊन आता इथं बसणार. कोणाकडे जनावरं ठेवणार असले तहसीलला नेऊन बांधणार, शेती तहसीलच्या हवाली करणार आणि आम्ही आपलं मोकळं इकडे येऊन थांबणार. आता आम्हाला हेच पर्याय, ह्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि आम्ही आता जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मेलं तरी चालेल, पण आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय सोडणार नाही. आणि आरक्षण जर नाही दिलं तर आम्ही सरकारला सुद्धा बाहेर निघू देणार नाहीत. राष्ट्रपतीच्या दारात जाऊन बसणार, त्याला सांगणार आमची सोय लाव आणि आम्हाला पुन्हा काय करायचं नसं आम्हाला गोळ्या घाल. आम्ही मरायला सुद्धा तयार आहेत. आता आम्ही जरांगे पाटलांना सांगितलं त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावर अन्याय करणार आहे, पण आम्हाला गोळ्या घातल्या तरी चालेल, आम्ही मरून जाऊ, पण जिवंत राहून काही आमचा फायदा राहणार नाही. त्याच्यामुळे आम्ही आरक्षणाला मागणी मागायला लागलो.
या ठिकाणी अतिशय अतिटोकाचा म्हणजे शेवटचा निर्णय या ठिकाणी बांधवांनी घेतलेला आहे की काही झालं तरी आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही. आता सर्व काही ही शेवटच्या निर्णयातच कळणार आहे आपल्याला.
जय शिवराय सर्वांना. मी राहुल मकरध्वज डोंगरे, राहणार कोतळा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. आणि आम्हाला आरक्षण ओबीसीमधूनच पाहिजे, कारण का आम्हाला ओबीसीमध्ये आमच्या 54 लाख नोंदी सापडलेल्या आहेत. पहिलं हे सरकार काय म्हणत होतं की ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी पुरावा लागतो. आता पुरावा 54 लाखाचा आहे ना, घ्या ना, एका दिवसात तुम्ही कायदा बनवू शकता ना, तुम्हाला पुरावाच पाहिजे होता की. आता काय तुम्ही तो दुसरं ओबीसीमधून देणार नाहीत. अहो, आमचे पुरावे ओबीसीमध्ये सापडल्यावर आम्ही काय पुरावा, हां, ओबीसीमध्ये आमचा पुरावा सापडला का नाही, मग आम्ही का ओबीसीमध्ये यायचं नाही?
आपला 7-12 आहे तिथं, 7-12 जमिनीच असल्याने
आणि हे सरकार काय म्हणते, आम्ही मुंबईला येऊ देणार नाही. मग आम्ही ज्यावेळेस तुमचा कोरोना काळ आला होता, मग तुम्ही जे कोरोना काळ आला ज्यावेळेस होता त्यावेळेस मुंबईचे लोक आम्ही खेडेगावातल्या लोकांनी सांभाळले नाहीत का? सगळे मुंबईचे लोक आले का नाही खेडेगावात? त्यावेळेस आम्ही त्यांचं सगळं संगोपन केलं. तसं आमचेच मराठी बांधव आमचे सुद्धा तिथं येतील मदतीला, आमच्या तिथं आमचे सेवा करतील काय आणि आम्ही तिथं मुंबईला जाणार म्हणजे जाणार, कारण का मुंबई सगळ्याचीच आहे.
आम्ही 2 महिन्याचं खायला आणलंय, दोन महिन्याचं खायला आणलं.
सगळे
शासनानं नाही जरी पुरविलं, आम्ही 2 महिने पुरतं खायापुरतं शासनानं दिलं नाही दिलं, आम्ही तिथं हागाय चाललो. आम्ही सरकारच्याच मंत्रालयापुढेच आम्ही हागणार. हां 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 नाही सोय केली तर आम्ही तिथंच हागणार हो.
आम्हाला जर संडासची नाही सोय केली तर, नाही सोय केली तर हा ते काय नैसर्गिक आहे, ते काय थोडंच तिथं लागलं म्हणजे गावाकडे येऊन करता येतं का?
हां
ते नैसर्गिक आहे ना ते.
आवरत नाही ना ते. हां
हा, त्याच्यामुळे आम्ही ते करू शकतो ना, त्याचं काय.
या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे कंबर कसून सगळे मराठी बांधव या ठिकाणी मुंबईच्या दिशेने चाललेले आहेत. तर आपण भरपूर जणांशी बोलणार आहोत या ठिकाणी.
भारत दत्तराव जाधव, राहणार धाराशिव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. आम्ही याच्यासाठी चाललो होतो आरक्षण मिळण्यासाठी. आम्ही आरक्षण मिळाल्याशिवाय मुंबईहून वापस येणार नाहीत हे आम्ही निश्चित ठरवलं. आमच्या गावचे आहेत 50 माणसं, दोन टेम्पोमध्ये आलेले आहेत. पूर्ण किराणा फिराणा सगळं घेऊन आलेलो आहेत. आम्ही तिथंच राहणार. शासनाने याचा निर्णय घ्यावा.
तर या ठिकाणी सगळेजण त्यांचं साहित्य म्हणजे संसार घेऊन चालल्यागत चाललेले आहेत सगळे, की तिथं त्यांचं डायरेक्ट घरगृहस्थी जोपर्यंत आपल्याला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत तिथं ठाण मांडायचं आणि ठाण उचलायचं नाही, आरक्षण घेऊनच घरी जायचं असा सगळ्यांचा निर्णय पक्का झालेला आहे या ठिकाणी. आणि सगळे कंबर कसून या ठिकाणी मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत.
आता कोटी मराठा, कोटी, एक मराठा कोटी मराठा,
एक मराठा, एक मराठा,
कोटी मराठा, कोटी मराठा.